नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. तर हा बाग आता हार्वेस्टिंगसाठी तयार आहे. आंबे बहार म्हणजे अदरकच्चा कवडी तयार झालेला आहे. मग पुढच्या एक 10 ते 15 दिवसामध्ये पूर्ण बऱ्यापैकी कलर येऊन हा विक्रीला तयार होणार आहे. आता सध्याही व्यापारी बांधव फिरत आहे. रेट काय अजून खास वर आलेला नाही. 40, 45, 35 असा रेट खरेदीचा चालू आहे. पण त्या भावानुसार आणि जी होणारी गळ आहे याच्यानुसार जर विचार केला तर आपला एक 10% माल आपला गळतो आहे. त्या हिशोबाने जर विचार केला तर एक 35-40 रुपयाचा भाव काही परवडत नाही आपल्याला. किंवा पण मार्केटनुसार आपल्याला जर चालायचं आहे तर जे मार्केट आहे त्या भावात आपल्याला विकावं लागेल. हे झाला विक्रीचा विषय. आता याला गळ कंट्रोल करण्यासाठी काय करायचं, तर गळ कंट्रोल करण्यासाठी ठिबकचं पाणी एकदम कमी प्रमाणात द्यावं लागेल, जेणेकरून वापसा कंडिशन चांगला राहायला पाहिजे. फ्लोचं दिलेलं उत्तम, पण आता सध्या 2 ते 3 दिवसामध्ये पाऊस जास्त सांगितल्यामुळं आपण याला फ्लोचं पाणी देणार नाही. 3-4 दिवस आपण वाट पाहणार आहे फ्लोच्या पाण्यासाठी, आणि तोपर्यंत ठिबकचं पाणी एकदम कमी, म्हणजे दिवसाआड 2 तास 3 तास याच्यावर पाणी नाही द्यायचं. आणि दुसरं याच्या खालून आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड सोडून द्यायचं आहे, जेणेकरून खालची जी बुरशी आहे ती मरून जाईल. त्याच्यानंतर आपल्याला वरून आपल्याला एलिटचा स्प्रे घ्यायचा आहे. एलिट आंतरप्रवाही काम करेल आणि पुढच्या 10-12 दिवस बुरशीला जरा आटोक्यात ठेवेल आणि गळ आपली कमी राहील. आता इथे तुम्हाला गळ काही झाडात दिसते, काहीमध्ये नाही दिसत, तर तो कमी जास्त माल असल्याचा फरक आहे. ज्या झाडाला माल कमी आहे त्याला गळ कमी आहे, त्याला जास्त आहे त्याला गळ जास्त राहणार. आणि इकडे कलर पण कमी आहे, म्हणजे पुढच्या एक 10-12 दिवसामध्ये कलर येऊन जाईल. माल ओव्हरलोड आहे, एवढी गळ होऊनसुद्धा 5-6 कॅरेटचा 7 कॅरेटचा माल एका झाडावर दिसतोय आपल्याला, कमी अधिक. तर अशा प्रकारे एक तर हे 450 झाडं आहेत आणि 450 झाडापैकी जवळपास 425 झाडाला माल आहे. तर त्या हिशोबाने आता ज्यांना हा बाग घ्यायचा आहे व्यापारी बंधूंना, ते यांच्याशी संपर्क साधू शकता. यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी दिलेला आहे आणि त्यांच्याशी बोलून कसा घ्यायचा, उक्ता घ्यायचा, किलोवर घ्यायचा, त्या प्रमाणात घेऊ शकता. म्हणजे जेणेकरून तुम्हालाही चांगला माल मिळेल आणि शेतकऱ्यांचे पण पैसे होईल. आता खरेदीचे चालू आहे अमरावती भागामध्ये, जसं मी ऐकलं आहे ते 400-500 रुपयापासून तर 600 रुपये कॅरेटपर्यंत मागणी चालू आहे. तर नक्कीच असा भाव तर आहे नाही कोणत्याच मार्केटला. जर असं फळ असेल तर अशा फळाला आपल्याला किमान 40 रुपये भाव मिळाला पाहिजे, किमान कमीत कमी 40 आणि त्याच्यापेक्षा वर म्हणजे 50-55 आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारच्या मालासाठी जर तुम्ही 40वरून 400-500 रुपये कॅरेट म्हणत असाल तर मग शेतकऱ्यांनी काय करायचं? म्हणजे शेतकऱ्यांनी एवढा याला खर्च करायचा, एवढं झाडं वाढवायचे आणि तुम्ही असा मातीमोल भावात जर बाग घेताय तर मग शेतकरी झाडं काढूनच टाकणार पुढच्या वर्षी. तर अशा गोष्टी असल्यामुळं आपल्याला थांबून थोडा माल विकायचा आहे. व्यापारी त्यांच्या पद्धतीने मागणार, आपल्याला आपला माल जोपर्यंत तयार होत नाही चांगला तोपर्यंत विकायचा नाही आहे. हां, पुढचे जे आपल्याला अडचणी आहे, मोठा पाऊस, वादळी पाऊस, त्याच्यामध्ये होणारी गळ ही कमी अधिक राहू शकते, पण पूर्ण माल कधीच खाली येत नसतो. त्यामुळं लक्षात ठेवायचं की माल हा तयार झाल्याशिवाय विकू नये. तयार मालाला भाव चांगला मिळतो, वजन चांगलं काढलं जाते आणि एका वेळेस सगळा माल निघतो. म्हणजे वन टाईम हार्वेस्टिंग ज्याला म्हणतो आपण. हे 100 कॅरेट, 200 कॅरेट, 300 कॅरेट यांनी आपलंच नुकसान होतं आहे. आपल्याला वाटते की 50 कॅरेट गळून जाईल, त्याच्यापेक्षा आपण विकून टाकू. पण ते 50 कॅरेट नसते गळत किंवा गळले 50 कॅरेट 500मधले तरी तुमच्या 450 कॅरेट तुमच्या 50 कॅरेटची उणीव भरून काढू शकते. तर अशा प्रकारे आपल्याला विक्री करायची आणि योग्य भावात करायची. वेळ वेळ आली तर स्वतः मार्केटला जायचं, पण असं फसायचं नाही. आणि आता दुसरे काय अडचणी नाही. साईजसाठी मी तुम्हाला स्प्रे सांगितलेले आहे, परत एकदा सांगतो. ड्रीपने आपण 0-60-20 किंवा 42-40-37 आपण देऊ शकतो ड्रीपने. त्याच्यासोबत बूस्ट ग्लुको पोटॅश आपला मागच्या वर्षाचा फॉर्म्युला. त्याच्यानंतर सध्या कोळीचा जो प्रादुर्भाव दिसतो आपल्याला, हे जे झाडावर असे फळावर आपल्याला टिपके दिसत आहे, कोळीच्या प्रादुर्भावासाठी आपल्याला ओस्पिरो घ्यायचं आहे. तर ओस्पिरोचे रिझल्ट कोळीसाठी एकदम सुंदर येत आहे, आपण बऱ्याच ठिकाणी देऊन झालेला आहे. तर तो एक स्प्रे घ्यायचा आहे. आणि साईजसाठी आपल्याला फॅन्टॅक प्लस किंवा जिब्रॅलिक ॲसिड जे प्रोजिब नावाने येते सोमोटोमोचं ते घ्यायचं आहे. त्याच्यासोबत बुरशीनाशक कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. माशीसाठी ट्रॅप लावून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला पुढच्या 15 ते 20 दिवसाची तयारी करायची आणि 20 दिवसामध्ये आपल्याला माल हार्वेस्टिंगला आणायचं आहे. धन्यवाद.